मंडळी, आता मी जेवते. डाळ राईस आहे, दोन दोन पापड घेतलेत. मला पापड खूप आवडतात. बघा, पालक पनीरची भाजी आहे. साठ रुपयाची प्लेट, फक्त साठ रुपयामध्ये पोट भरून जेवायचं. हम्म भाजी मस्त आहे. म्हणजे ठाण्यालाच कोर्ट नाक्याला आहे हॉटेल. मी तुम्हाला बाहेर जाऊन एक गोष्ट सांगणार आहे आज, खूप महत्वाची आहे, खूप इमोशनल आहे आणि खूप खतरनाक आहे. त्यासाठी तुम्ही मी थांबा, बाहेर गेल्यावर सांगते, खाऊन झालं की माझं. हं? तर मंडळी, बडीसोप घेऊन आली येताना, तिकडे पण खाल्ली आणि सोबत पण आणली. बघा, मी बडीसोप जाम खाते. जिकडे पण जेवायला जाईन ना, हॉटेलमध्ये जाईन, कुठे पण जाईन ना, वसूल करून घेते. तर मुद्दा असा आहे, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की काल रात्री साडेनऊ वाजता माझा अकाउंट हॅकर हॅक करण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात मला नोटिफिकेशन आली फेसबुकची की तुमचा अकाउंट कोणतरी हॅक करण्याचा प्रयत्न लॉग इन करतोय, हे तुम्हीच आहात का? मग मी सांगितलं नाही म्हणून, ऑप्शन असतो तिथे, मी नाही म्हणून सांगितलं. सेम मागच्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये रात्री साडेनऊ वाजताच माझा इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालेला आणि या वर्षी पण साडेनऊ वाजता रात्री माझा अकाउंट हॅक करण्याचा प्रयत्न करत होता. मग ह्या हॅकरना थंडी लागते की काय माहिती नाही, थंडीच्या सीझनमध्ये आणि रात्री त्यांचा टायमिंग फिक्स असतो, रात्री लोक फ्री असतात, रात्री मोबाईल घेतलेला असतो, मग त्यांना लॉग इन करायला इझी जातं. माहित नाही कसं करतात, काय करतात, त्यांची टेक्निक असेल त्यांना माहिती. आणि त्यांना काय हे म्हणजे काय मिळतं मला काही कळत नाही. लोकांनी केलेली मेहनत, लोकांनी केलेले कष्ट, त्यांना फ्रीमध्ये सगळं हवं असतं, पैसा हवा असतो. तर असे जे हॅकर आहेत ते तुम्हाला पण त्रास देत असतील किंवा दिले असतील. तर माझ्या आयुष्यात असं दोनदा घडलं. एकदा तर माझं अकाउंट हॅक झालेलं, तेव्हा मला कल्पना नव्हती की काय करायचं काय नाही, कसं प्रोटेक्ट करायचं आपले चॅनेल. पण आता मी चांगलं प्रोटेक्ट केलेलं, सद्गुरूची कृपा आहे की अकाउंट ह्या वर्षी प्रोटेक्ट करून ठेवलेलं, त्यामुळे वाचलं. कारण की एका अकाउंटला सहा अकाउंट अटॅच होते, फेसबुकचे तीन अकाउंट आणि इंस्टाग्रामचे तीन अकाउंट, सगळे एकच पासवर्ड आहे, सगळे एकत्र अकाउंट अटॅच आहेत. त्याच्यामुळे त्याला सगळेच मिळाले असते अकाउंट. सो एवढी मोठी कृपा आहे माझ्या सद्गुरू माताजींची की मी अकाउंट प्रोटेक्ट केले, त्यांच्यामुळेच अकाउंट प्रोटेक्ट झाला. आणि फेसबुक, मेटा, इंस्टाग्राम यांची पण खूप मोठी कृपा आहे की ते मला सपोर्ट करतायत, हेल्प करतायत, त्यामुळे अकाउंट वाचू शकला नाही. तर मग माहित नाही यार, इतकी मेहनत, इतकं सगळं करणं, सगळं हे आहे, म्हणजे हे जे अचिव्हमेंट करणं आणि हे सगळं मेहनत करणं, याच्यामध्ये आहे ना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे सापशिडी आहे. सापशिडीचा खेळ जो आपण लहानपणी खेळलाय, आपल्याला सीडी भेटते आणि आपण वरती चढतो आणि साप चावला तर आपण तितक्याच खाली येऊ शकतो. तर ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. जे पण आपले गोल्स आहेत आणि ते आपल्याला अचीव्ह करायचे आहेत, आपण मेहनत करत असतो, हार्डवर्किंग करत असतो, त्या दरम्यान अचिव्हमेंट आणि हार्डवर्किंग ह्याच्यामध्ये एक गोष्ट इथे आणि इथे लक्षात ठेवली पाहिजे की हे लाईफ जे आपण करतोय, लाईफमध्ये काहीतरी घडण्याचा प्रयत्न करतोय, त्यामध्ये सापशिडीचा खेळ हा महत्वाचा आहे. समजलं की म्हणजे झिरो झिरो पण होऊ शकतो आपण, तितक्याच वर जाऊन आपण तितक्याच खाली पण येऊ शकतो आणि पुन्हा नव्याने सुरुवात झिरो पासून करण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. हे आपण जर आपल्या मनाला सांगून ठेवलं ना तर आपल्याला हर्ट नाही होणार, आपल्याला दुःख नाही होणार. समजलं? मला पहिल्या वेळेस इतकं दुःख झालेलं जेव्हा माझं अकाउंट हॅक झालेलं, पण आता मी इथून आणि इथून दोन्ही बाजूनी स्ट्रॉंग आहे की जरी साप जरी मला सीडीवरनं वरती पोचली आणि वरती जाऊन साप जरी चावला तरी मला खाली आल्यावर दुःख होणार नाही. या गोष्टी मी तयार ठेवलेल्या आहेत. तर मंडळी, आता मी तुम्हाला सांगितलंय, ह्या गोष्टी तुम्हाला पण कदाचित उपयोगात पडल्या तर इन केस, तर म्हणून मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर केलं. आणि तुम्ही माझा परिवार आहात, तुम्ही माझा कुटुंब आहात, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. बाकी कोण नाहीये मला महत्वाचं, तुम्ही मला महत्व, सद्गुरू महत्वाचं आहे, मला माझी फॅमिली महत्वाची आहे आणि तुम्ही महत्वाचे आहे, म्हणून मी तुम्हाला सगळं सांगते. सो आता मी व्हिडिओ संपवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.